नमस्कार, SatiAmu and Family Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक छान app बद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्या ॲपचं नाव आहे स्मिटन. स्मिटन म्हणून असा एक app आहे, दिसतंय का तुम्हाला बघा. हा, तर त्या ॲपमध्ये आपण ऑनलाईन प्रोडक्ट्स मागवू शकतो. तर कसं असतं, आता जे चांगल्या चांगल्या कंपनींचे प्रोडक्ट असतात तर ते महाग असतात, प्लस मोठमोठे म्हणजे हे असतात, पॅक पॅकेजिंग असतं मोठं मोठं. तर आपण ते घेतलं आणि आपल्याला सूट नाही झालं तर आपण मग ते म्हणजे पैसे वेस्ट जातात. तर त्यापेक्षा ह्या ॲपवरती तुम्ही असे छोटे छोटे प्रोडक्ट मागवू शकता ट्राय करायसाठी, ट्रायल पॅक्स तिथे मागवू शकता तुम्ही. आणि एकापेक्षा जास्त वगैरे तुम्ही जसे मागवता ना तर त्याच्याबरोबर तुम्हाला फ्री प्रोडक्ट पण भेटतात. तर ह्याच्यामध्ये क्वांटिटी खूप कमी असते फ्रीवाल्यामध्ये. इथे आता तुम्हाला दिसत नाही, म्हणजे दिसत नसेल, पण ह्याच्यामध्ये क्वांटिटी कमी असते. पण तुम्ही बघू शकता की एक आठवडा दोन आठवडे असं प्रोडक्ट यूज करून तुम्हाला जर सूट होत असेल तर तुम्ही मोठे पॅकेटमध्ये म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही ते मागवू शकता. तर मी इथे बऱ्याच गोष्टी मागवल्या होत्या, खूप दिवस झालं. हे बघा, रोजमेरी मामाअर्थचं ऑइल आहे हे, हेअर ऑइल. हे पण छोट्या पॅकेटमध्ये आहे. हे पिलग्रिमचे प्रोडक्ट्स आहेत. बरेच काय काय आहेत जे मला फ्री पण मिळालेत आणि जे मी स्वतःसाठी मागवलेले पण आहेत. हे डी डमाचं मॉइश्चरायझर आहे, इथे तुम्ही बघू शकताय, डेली यूजसाठी फेस मॉइश्चरायझर. प्लम कंपनीचं पण छान आहे हे. हे पण मॉइश्चरायझरच आहे, ग्रीन टी ह्याच्यामध्ये आहे हे. आणि मी एक टोनर मागवलं होतं, हे पण पिल पिलग्रिमचंच आहे टोनर, टी ट्री टी ट्रीचं आहे हे. आणि हे पण प्लम कंपनीचं राईस वॉटर नायासिनामाइड सनस्क्रीन आहे, हे सनस्क्रीन आहे. हे ट्रायल पॅक्स आहेत हे सगळे छोटे छोटे. हे निव्याचं आहे, ऑइल कंट्रोल सिरम आहे हे.
आणि हे रेड वाईन फेस सिरम, हे रात्री लावायचं असतं फेसला. ह्यातले बरेच मी यूज नाहीत केलेले, पण सांगायचं एवढंच आहे तुम्हाला की म्हणजे दोनशे रुपयाची मोठी बॉटल होती, पण तुम्हाला चाळीस रुपयाचा हा ट्रायल पॅक असतो. हा तुम्ही यूज करून जर तुम्हाला हवा असेल तर दोनशे रुपयाचा मोठा मागवू शकता, जर तुम्हाला सूट होत असेल तर. आणि हे बऱ्याच गोष्टी ही हे मला फ्री भेटलं होतं, प्लस हे मला फ्री भेटलं होतं, हे पण मला फ्री भेटलं होतं. याच्यावरती किंमत नसते, जे ज्याच्यावरती किंमत नसते ते ट्रायल पॅक्स असतात, ते फ्री भेटलेले असतात. आणि वुडन मला वाटलं मोठं असेल, म्हणजे ते आपण जेव्हा ऍपमध्ये जाऊन बघतो ना तर असं म्हणजे कळत नाही छोटं आहे की मोठं आहे. तर मला वुडन कॉम यूज करायचा होता, ट्राय करून बघायचा होता, पण हे छोटं छोटं आलंय तर माझ्या केसांना तर हे होत नाही, तरी पण मी आपलं म्हणजे हे नीमचं आहे, नीम वूड आहे ह्याचं, कडू लिंबाच्या लाकडाचं लाकडाचे हे कंगवे आहेत. तर मग मी फक्त असं स्काल्पला हे विंचरते असं, तर छान आहे. आणि ह्याच्यात म्हणजे चांगली गोष्ट काय आहे की तुम्हाला महागडे प्रोडक्ट्स छोट्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता, तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला आवडलं तर मोठ्या पॅकेट, मोठे कंटेनर्स किंवा मोठ्या ह्याच्यामधलं तुम्ही घेऊ शकता, एवढंच सांगायचं होतं. आणि तिथे तुम्ही ऍपमध्ये गेलं तर बऱ्याच गोष्टी आपल्याला म्हणजे समजत नाहीत की तिथे पण म्हणजे वाचलं ना आपण तिथे ते लोक देतात, पण ते वाचल्यानंतर आपल्याला समजतं. तरी पण जर तुम्हाला ट्राय करायचं असेल किंवा ह्याच्याबद्दल जर डिटेल व्हिडिओ हवा असेल तुम्हाला, जर ट्रायल पॅक्स वगैरे असे मागवायचे असतील तर तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला जर जर स्मिटन ऍप बद्दल माहिती हवी असेल की ऍप कसा डाउनलोड करायचा, त्याच्यामध्ये प्रोडक्ट्स कसे मागवायचे, तर मी त्याच्याबद्दल एक व्हिडिओ डिटेल व्हिडिओ नक्की घेऊन येईल. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही इंटरेस्टेड असाल त्या ऍपबद्दल माहिती मिळवण्यासाठी, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जर मला वेळ भेटला तर मी त्याच्यावरती पण डिटेल व्हिडिओ घेऊन येईन. अच्छा, बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद. Thank you. Bye.